हॅलो, कशा आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आज मी चालली आहे सोनाल्याला भिवंडी आगरी महोत्सव पाहण्यासाठी, तिकडचं सगळं एक्सप्लोअर करण्यासाठी. तसं तर मी दरवर्षीच जात असते, पण यंदा मी व्लॉग करणार आहे, तर मी तुम्हाला पण सर्व काही दाखवणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा. तर आता आम्ही पोचलो आहोत, मी तुम्हाला दाखवते. माझ्यासोबत आहेत यावी आणि नयन. हाय कर. तर आता मी तुम्हाला समोरनं दाखवते, हे बघा. तर इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे आमच्या आगरी समाजाची परंपरा, आगरी समाजाची संस्कृती, आगरी समाजाचे खाद्य, म्हणजेच आमच्या आगरी कोळी समाजाची पूर्ण विविधता तुम्हाला आमच्या या आगरी महोत्सवाला बघायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता एंट्रीलाच आपल्या एकविरा आईचा पायथा मंदिर, पाच पायरी मंदिर आणि मंदिर सुद्धा आहे. आपण तिथे वरती पण जाऊन बघूया. पायऱ्या वगैरे छान एकदम आपल्या एकविरा आईचं मंदिर आहे. आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे बघा बैलगाडी. हे आता आपल्याला आपल्या याच्यामध्ये बघायला नाही भेटत, खूप कमी बघायला मिळते. तर हा आहे अंगण आणि हा बघा इथे गोठा सुद्धा केलेला आहे. गोठ्यामध्ये मस्त बैल पण बांधलेला आहे, बैलाची दावण सुद्धा बनवलेली आहे आणि इकडे बैलाला चारा देतात. बघा बैल सुद्धा ठेवलेला आहे. आणि ह्या बघा आपल्या गावाकडच्या तुळशी, अशा तुळशी तर आता आपल्याला बघायलाच मिळत नाही, मातीच्या तुळशी आहेत या. आणि हे पहा कौलांचे घरं, आपल्या जुन्या लोकांची घरं. हे बघा इकडे उखळी, हा आहे जाता उखळी. ते काय मावशी?
हडपा.
हडपा.
फरी, याला फरी बोलतात. भात मोजायची.
भात मोजायची. हे भात मोजायची पाहिली का?
हा, पाहिली.
भिवंडी आगरी महोत्सवामध्ये
नाही, पैसे ठेवतात याच्यामध्ये, पैसे आणि दागिने.
हा, म्हणजे हे जुन्या पद्धतीचं आहे.
हा, जुन्या पद्धती.
जुन्या पद्धतीचा पैसे आणि दागिने ठेवण्यासाठी जुन्या लोक हे वापर करायचे. आणि हे उखळी मुसळ काय सांगता?
भात कुटायचं.
भात कुटायचंय. हा, त्याच्यामध्ये दळायचं.
त्याच्यात कुटायचं आणि त्याच्यात दळायचं.
हा बरोबर, याच्यामध्ये कुटायचं आणि ह्याच्यामध्ये दळायचं. Thank you. बघा इकडे लावलेला आहे भात, कोबी, चवळी. किती म्हणजे आपण जुने जुने लोक कसे आपले शेतामध्ये सर्व भाजी वगैरे लावायचे, तसाच प्रकारे इकडे सर्व दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा मुलं सर्व लिहिलेलं सुद्धा आहे, म्हणजे लोकांना कळायला पाहिजे की हे काय आहे असं. टॅमॅटो, वांगी आणि इथे मिरची. आणि इकडे बघा बाव म्हणजे विहीर, तर इथं विहीर सुद्धा केलेली आहे, याच्यामध्ये पाणी पण आहे बघा. आणि हे बघा बैल आता इकडे बनवलेले आहे, म्हणजे दाखवलेले आहे आपल्याला एका वीट भट्टी आहे ही. आणि हा आहे मीठ.
हे बघा टोपल्या, भिवंडी आगरी महोत्सव. हे बघा, ह्या आपल्या फायबरच्या टोपल्या आहेत, खूप छान आहेत. ह्याची किंमत आहे 100 रुपये सांगत आहे आणि याची साईज ॲक्च्युली छोटी आहे, मोठ्यांची अजून जास्त असेल. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडे पण आहे, खूप छान दिसते. आम्ही येताना शॉपिंग करू सगळी. तर हे बघा, हे लोहार आहेत. तर आता आम्ही आतमध्ये एंट्री केली आहे आणि इथे आगरी महोत्सव म्हटलं की आमच्या आगरी कल्चरचा सर्वच इथे दाखवला जातो. आगरी खाद्य, आगरी संस्कृती इथे सर्व जपली जाते. मी तुम्हाला दाखवते पुढे. तर हे पहा, सर्व खाऊचे स्टॉल लागले आहेत. आज डे 2च आहे, त्यामुळे जास्त काही गर्दी नाही आहे.
शुभेच्छा देत आहे.
तुम्ही पाहू शकता, हे बघा.
माननीय आमदार बंधू भगिनी, समाजाच्या चालीरीती, परंपरा शाबूत राहिल्या पाहिजे
हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे आहेत आमच्या आगरी पद्धतीचे सगळे खाद्य.
आणि त्या शाबूत राहण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम झाले पाहिजे.
भेजा आहे ना, भेजा.
14 वर्षापूर्वी सुरुवात केली.
भेजा आहेत. हा बघा, पाया सूप, ओजडी पाया सूप.
कदाचित सर्वांच्या मनामध्ये असेल की आपल्याला जमेल तेवढं आपण करायचं, पण हळूहळू त्याच्यामध्ये समाजातली अन्य मंडळी सामील झाली आणि हा आगरी समाजाचा सर्वांचा मोठा कार्यक्रम, मोठा उत्सव असं स्वरूप त्याला आलेलं आहे.
हे बघा चिंबोरी, खेकडे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे आहेत कोळंबी आहे ही आणि हे लॉलीपॉप.
पाणी पडून जातं, तशी लोकप्रतिनिधी म्हणून जे आम्ही असतो ते त्याच परिस्थितीत असतात.
आणि हे बघा सुरमई, सुरमईचा पीस बघा किती मोठा मोठा, पापलेट आहेत आणि ते बागडे आहेत.
समाज खूप मोठा आहे, समाजाला अजूनही खूप पुढे न्यायचं आहे, पण तुम्ही मंडळी जी ज्या पद्धतीने इथे काम करता,
तुम्ही बघू शकता, शवरमा सुद्धा इथे आहे.
एक सुचवावंसं वाटतं बघा,
सोहळा अर्थातच आपला भिवंडी आगरी महोत्सव आणि गोड सुरुवात या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाची झालेली आहे.
तर तुम्ही पाहू शकता, इथे सर्व आगरी पद्धतीमध्येच हे जेवण तयार केलेलं आहे.
आता लगेच या ठिकाणी आपल्या समोर दुसरा परफॉर्मन्स येणार आहे.
इथे थाळी सुद्धा आहे. सुरमई थाळी 600ला आहे आणि ही 500, 400, 500 आणि ती पण 500 पापलेट थाळी.
निधी मडवी आणि ग्रुप आपल्या समोर सादर करत आहेत नदीच्या काठ्या. आनंदाची पर्वणी म्हणजेच आपला.
हा बघा, इकडे मेन स्टेज आहे.
पण खूप मोठा म्हणजे मला नाव नाही सांगता येणार.
इकडे सगळे प्रमुख पाहुणे वगैरे बोलवले जातात.
इथे एक दोन लग्नामध्ये तुमच्याकडे आलो होतो, मला शोधत शोधत स्टेजपर्यंत जावं लागली, इतकी गर्दी.
डान्स वगैरे इथे सर्व होतो.
आपण जो खर्च करतो तो करायला हरकत नाही, पण या खर्चा
हे बघा, हे स्टॉल आहेत आपले मंचुरियन, चायनीज वगैरे आणि आहे पापड, आईस्क्रीम, सॉफ्टी.
धन्यवाद. यानंतर शिल्पदोलनी मंडळामध्ये शिंकडादोली सन्माननीय राजू अनंत पाटील साहेबांना
वाव.
चॉकलेट फाउंटन
ऐकूयात आणि त्यांच्या घेऊयात शुभेच्छा.
आणि इकडे तंदोरी.
भिवंडी आगरी महोत्सव 2025.
कितीला आहे एक स्टिक?
विशू बाबांना धन्यवाद आणि त्यांच्या टीमला आणि या सन्माननीय व्यासपीठ आणि त्याच्यावरील आपले आगरी समाजाचे भूषण माजी मंत्री साहेब, त्याचबरोबर
ही एक सिंगल स्टिक ॲक्च्युली 250 रुपये सांगतात. आणि ही 150. आणि हा शोरमा, शोरमा कितीला आहे?
ते सुद्धा देखील आपण समजूया.
70 रुपयाचा शोरमा आहे. Thank you.
आता साहेबांनी जे बोललं की आपण या व्यासपीठावरनं समाज प्रबोधन झालं पाहिजे.
आणि इकडे बघू शकता तुम्ही चहा,
मी 12 वर्षापूर्वी म्हणजे माझी ओळख करून देतो मी
मावा कुल्फी, पिझ्झा.
म्हणजे त्यांनी आनंदाचं बोलणं आहे.
हा पिझ्झा, बिग पिझ्झा आहे, स्मॉल आहे, मोमोज आहे.
मी अशा पद्धतीने आपण विविध ऍक्टिव्हिटी करतोच,
आणि याची प्राइस काय?
ह्याची 80 आहे, ह्याची 50 आहे.
परंतु जे अग्रगण्य लोक आहेत या समाजामध्ये त्यांना आता विसर पडलेला आहे या समाजाचा.
मोमोज 60 पासून आहे, 80 पासून फ्राय चालू आहे.
खरं म्हणजे त्यांच्यासाठी आपण जी देणगी
नॉनव्हेज व्हेज दोन्ही?
नाही, व्हेजच, ओनली
व्हेज आहे
करतो इथून इथल्या इथे
व्हेज.
पूर्ण, हे प्युअर व्हेज आहे.
देणगी करतो. तर विशू बाबाला माझं म्हणणं आहे, दरवर्षी 5 गावं घ्या या महोत्सवामध्ये
बालाजी फास्ट फूड.
कुल्हड पिझ्झा
आणि त्या गावात देणगी फिरवायची की आपण काय करायचंय,
हा आहे कुल्हड पिझ्झा. हा कितीला आहे?
100.
अर्धा तास एक तास त्या गावाला द्या, कारण आता या समाजाचं प्रबोधन करण्याचं जवळजवळ
100 रुपयाचा आहे. तर मी येते नक्कीच हा खायला. Thank you. तर बघा आता आपण आहोत युनिक फूडीमध्ये, फूडी या स्टॉलच्या ठिकाणी.
चुकीच्या गोष्टींना मोठं माती देऊन वेगळ्या विचाराने पुढे जाऊया.
तर आपण या दादांना विचारूया. दादा हे काय?
हे आपले स्पेशल कुरकुरे, स्पेशल मोमोज आहे.
एक मुद्दा मी मुद्दाम मांडला नाही, मागे पूर्वी मांडला असेल तर मला
स्पेशल कुरकुरे मोमोज आहेत.
हे कॉर्न चीज डॉग आहे,
आठवत नाही.
Corn cheese, Corn cheese
corn cheese dog.
तुम्ही मयताचा विषय काढला म्हणून
dog. आणि
ही कोरियन डिश आहे, तुम्हाला खूप कमी ठिकाणी भेटेल.
माझ्या दोन मुली आणि मुलाला बसून मी समोर बसून सांगितलं
ही ना कोरियन डिश आहे, आपल्याला इकडे खूप कमी ठिकाणी भेटेल असे दादा बोलत आहेत.
आणि हा पनीर पिझ्झा आहे, हा veg
की माझ्या मृत्यूनंतर
Paneer pizza,
pizza
तिथे घोषित करायचं
veg pizza,
आणि हा बर्गर.
आणि सांगायचं की दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे
burger. आणि याची प्राइस काय दादा?
ह्याची 100 रुपये आहे, ह्याची 100 रुपये आणि हे 50 रुपये.
विधी करणार आहोत, त्या दिवशी तुम्ही या.
हे 60 रुपयापासून आपले पिझ्झे स्टार्ट आहे.
येणाऱ्याला एक गावभर चिवडा, एक लाडू,
चालेल, thank you.
आणि आपले पेरी पेरी स्पायरल आहेत, स्पायरलचे वेगवेगळे प्रकार आहे, फ्लेवर आहे.
पाणी, चहा किंवा कॉफी आणि काका तुम्ही आलात धन्यवाद असं माझ्या मुलांनी म्हणायचं का नाही.
Okay okay. तर आम्ही आता त्या इकडचे म्हणजे या साईडला फक्त आपले खाऊचे दुकान असतात आणि त्या बाजूला पूर्ण यात्रा भरलेली आहे.
असं ते काही माझ्याबरोबर फार लग्नाला येत नाही, येत नाही म्हणजे मी नेत नाही, कारण मी असतो धावपळी.
तर आता आम्ही तिकडनं ह्या बाजूला चाललो जिथे यात्रा आहे.
असं जर माझ्या घरातली माझी एक नात जर बोलू शकते तर आपल्या सगळ्यांच्या घरातली नात तो अजिबात
हे बघा इथे इथे पाळण्या वगैरे सर्व आहेत. आता आम्ही ते त्या ठिकाणी जाऊन येतो. तर हो, तुम्हाला कसं वाटतंय आगरी महोत्सवमध्ये येऊन?
छान वाटतो. अजून पुढे बघू, चला फिरू तेव्हा अजून मजा येईल आपल्याला.
तो बौद्ध समाजाचा आहे असं म्हणू नये.
हा, आता
थोडासा करून मतलब नाही, चला पुढे.
आता इकडे म्हणजे आज डे 2च आहे तरी एवढी काही गर्दी नाही आहे आणि दुकानं पण म्हणजे स्टॉल पण जास्त काही लागले नाही गेलेत.
कार्यक्रमाबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मला असं वाटतं मी आता खूपच लवकर आली आहे. बघा आता आपण आलो आहोत पाळण्यांच्या ठिकाणी. आज मला पाळण्यामध्ये बसायचे म्हणून मी आमच्या दीदीला घेऊन नाही आली आहे. तर बघा तुम्ही किती पाळण्यात, अजिबातच गर्दी नाही आहे. तर आता आम्ही या होडीमध्ये आणि या पाळण्यामध्ये बसणार आहोत. आणि ही पहा, ही आहे आपली जत्रेमधील मिठाई. याच्याशिवाय तर आपली जत्रा अपूर्णच आहे. जी जत्रा बोलली तर मिठाई ही आलीच.
आपण घरी एक चव बघा.
Thank you.
महोत्सवासाठी तन मन धन आणि विचारांची देखील
हे रेडीमेड पीठ आहे आमचा. याच्यामध्ये मीठ मसाला आपल्याला काहीच नाही, रेडी टू it. फक्त जे खायचं मिक्स करा, फ्राय करा. गोबी आहे, पनीर आहे, पालक आहे, मेथी आहे, कांदा आहे, बटाटा आहे, भेंडी आहे, कारली आहे, वांगे, शिमला.
स्टेज पूजन करत असताना संस्था अध्यक्ष ज्योतिबा म्हात्रे साहेबांच्या
म्हणजे फक्त मसाला टाकायचा,
जे आपल्याला खायचं फक्त तेच यूज करा.
शुभहस्ते दुसऱ्या दिवसाचं एक लाख बायकांची फोडण्याची देखील मी विनंती करतोय.
प्री मिक्स मसाले आहे आमच्याकडे. नॉनव्हेज, आपल्या नॉनव्हेज खात असेल नॉनव्हेजसाठी, फिशसाठी आणि व्हेजसाठी.
अनंत कोटी ब्रह्मांड राजाधिराज
तर हे बघा,
लॉलीपॉप, कबाब, तंदुरी 65 बोनलेस.
योगीराज सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय.
ह्याला बनवायची विधी बघा. हे पावडर टाकल्याच्या नंतर
मोरया.
बघा हे पावडर घेत आहेत 2 चमचे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलंय त्याच्यामध्ये
थोडंसं पाणी घ्या
आपण सर्वांनी
आणि आता कोबी घातलाय.
ढोल ताशांच्या गजरात तुतारीच्या निनादात वासुदेवांच्या वाजती सोबत राहूया भिवंडी आगरी महोत्सवाच्या सोबती.
काहीच नाही टाकायचंय, फक्त तो प्रीमिक्स मसाला आहे तोच टाकायचा आहे आणि पाणी मिक्स करून हे रेडी होणार आहे.
भिवंडी आगरी महोत्सवाचे सन्माननीय
काहीही टाकलेलं नाहीये त्या दादांनी, फक्त आणि फक्त याच्यामध्ये मसालाच टाकला आहे, जो काही प्रीमिक्स मसाला आहे त्यांचा,
उपाध्यक्ष यशवंतजी केडे दादा आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
आणि फ्राय करून टाका.
आणि आदरणीय शेतकरी उन्नती मंडळाचे
आणि लगेच फ्रायला टाकलेत बघा. आणि टेस्ट खूप छान आहे, मला या दादांनी खायला दिलाय.
राजू आनंदा माडेकर साहेबांचं करूया राजमाता गायींचं सुंदर मुखवट्यावर स्वागत.
Veg non veg fish.
संकल्पना पुढे नेतील
व्हेज नॉनव्हेज फिश असे तिन्ही प्रकारचे आहेत.
हे व्हेजवाले
पुनश्च एकदा आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार.
पहिले टेस्ट बघा आमचा. व्हेजचा पहिले टेस्ट बघा.
भिवंडी आगरी महोत्सवाचा दुसरा दिवस आज स्टेज पूजन आणि सन्मान.
ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ मसाला काहीच टाकायचा नाही.
फिश ना आपल्याला फक्त हे चिकन, फिश आणि व्हेज याच्यामध्ये टाकून लगेचच फ्राय करायचे आहेत.
छत्रपती शिवाजी
हे सर्व प्रीमिक्स आहे, म्हणजे याच्यामध्ये सर्व मिक्स आहे.
प्री मिक्स आहे, फक्त आपल्याला जे खायचं फक्त ते मिक्स करा आणि फ्राय करा.
गायिका ईशा पाटील, पखवाज वादक
बाकी मीठ मसाला आपला काहीच टाकायचा.
Thank you.
Dineshji Mhatre आणि
तर आता आपण इकडे आलो एका वॉटर कंगेन वॉटर म्हणून एक वॉटर प्युरिफाय आहे, त्याचा आपण डेमो हे दादा आपल्याला दाखवणार आहेत, तर आपण आता बघूया. दादा नमस्कार, बोला आता.
नमस्कार, माझं नाव तुषार चोरगे, हे माझे पार्टनर वैभव पाटील आणि ही माझी वाईफ डॉक्टर निकिता चोरगे. तर हे जे आहे ते वॉटर आयोनायझरमध्ये येते, प्युरिफायरमध्ये नाही आहे. ते ॲक्च्युली एक मेडिकल ग्रेड डिव्हाइस आहे, जे आम्ही मागच्या 4.5 वर्षांपासून यूज करतो आहे. हे मेडिकल डिव्हाइस आम्ही जपानवरून मागवलेलं आहे. याची लाईफ 25 ते 30 वर्ष आहे आणि हे साधारण डिव्हाइस नाही, तर हे याचं जे पाणी येतं ते पाणी पिल्याने आपले आजार बरे होऊ शकतात. म्हणजे जसं काय डायबिटीज, BP, even cancer, दमा, अस्थमा, संधिवात, जशा प्रकारचे आजार आहेत ते सगळे प्रकारचे आजार आपण या पाण्याने बरे करू शकतो. तर आम्ही स्वतः 4.5 वर्षांपासून यूज करतोय, आम्हाला खूप चांगले रिझल्ट भेटलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या समाजात इतर लोकांना त्याचा फायदा व्हावा, आम्ही तो म्हणून थोडे त्याचा प्रमोट करतोय आणि इथे भिवंडी आगरी महोत्सव 2025ला इथे स्टॉल लावलेला आहे. तर याच्याबद्दल पूर्ण डिटेल माहिती सांगायला कमीत कमी 25-30 मिनिटं लागतात, पण इथे या स्थितीमध्ये पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा नंबर मॅडम देतीलच तुम्हाला. तर तुम्ही मशीन नक्कीच बघा, ही खूप फायद्याची आहे. आपले सगळे आजार तर दूर होतातच.
तर हे सगळं त्यावेळी डेमोसाठी वस्तू ठेवलेल्या आहेत आणि हा आपला कंगेन वॉटरचा वॉटर फिल्टर आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला कोणाला जर हे वॉटर प्युरिफाय पाहिजे असेल तर मी यांचा नंबर इथे मेन्शन करणार आहे. तर तुम्ही या दादांना कॉन्टॅक्ट करून डेमोसाठी घरी बोलू शकतात, ते घरीसुद्धा येतात डेमो देण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, हा आहे त्यांचा कार्ड, याच्यावरती ते यांचा नंबर वगैरे सर्व दिलेला आहे. तर तुम्ही याच्यावरनं यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आम्ही निघालो आहोत घरी जायला. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.